गणपती मंडळाची आरास बघण्यासाठी सध्या गणेश भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे. याच गर्दीचा फायदा चोरट्यांनी घेत मोबाईल, पाकिट, सोन साखळीवर डल्ला मारत असेच गणपती देखावे पाहण्यासाठी आलेल्या चिमुरड्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरणाऱ्या चोरट्यास कर्तव्यावर असलेल्या गृहरक्षक होमगार्ड दक्ष दलाच्या जवानांनी ताब्यात घेत पोलिसांचे स्वाधीन केले आहे. nashik रोड परिसरात ही घटना घडली आहे. nashik रोड येथील रोहित पवार हे पत्नी व मुली लहान मुलांसह बालाजी सोशल फाउंडेशनच्या बिटको येथील प्रवेशद्वारावर देखावा पाहण्यासाठी गेलेले असताना यावेळी देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होती. याच गर्दीचा फायदा घेत एका संशयित चोरट्यांनी पवार यांच्या मुलाच्या गळ्यात असलेले सोन्याची चेन चोरली. सदरची गोष्ट पवार यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केली. यावेळी परिसरात कर्तव्यावर असलेल्या होमगार्ड पंकज ठाकूर आणि भारत बोरसे यांनी क्षणाचाही विलंब न करता चोरट्याचा पाठलाग करत त्यास पकडले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशाने जवानांनी संशयित चोरट्यास nashik रोड पोलीस ठाण्यात नेत त्यास पोलिसांच्या स्वाधीन केले. जवानांच्या या कामगिरीबद्दल बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक कैलास मुदलियार यांनी महाराष्ट्र होमगार्ड ठाकूर व बोरसे याचा सत्कार केला. तर सपकाळे आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी ठाकूर आणि बोरसेच्या कामगिरीचे कौतुक केले आहे. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.